आज प्रभाग क्रमांक 24 ड मधून मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली, त्याबद्दल मी माझ्या सर्व पक्षाच्या नेतृत्वाचं, आदरणीय देवेंद्रजींचं, चंद्रकांतजींचं, चंद्रकांत दादा पाटलांचं, रवीजी चव्हाणांचं, बावनकुळे साहेबांचं, या शहराचे नेते केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, माझे शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे आणि सर्व पार्टीचं मनापासून धन्यवाद मानतो की त्यांनी पुन्हा एकदा माझ्यासारख्या या सामान्य कार्यकर्त्यावर हा विश्वास दाखवला. सन्मानजनक जागा महायुतीत आम्ही RPIला दिलेला आहे, शिवसेनेला दिलेल्या आहेत आणि या शहरात आम्ही महायुती म्हणूनच पुढे जाणार. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुती म्हणून आम्ही 165 जागा जिंकतोय आणि लढतोय.
शिवसेनेला किती जागा दिल्या त्यामध्ये?
भाजप म्हणून किती जागा?
आम्ही महायुती म्हणून लढतोय.
शिवसेनेला किती जागा दिल्या?
भारतीय जनता पार्टी, RPI आणि शिवसेना म्हणून एकत्रित आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय. नाही नाही भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर लढेल आणि शिवसेना शिवसेनेच्या चिन्हावर लढेल. ह्या महायुतीचा अंतिम जो तोडगा आहे हा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी मिळून ठरवतील. तो आकडा आम्हा सर्व कार्यकर्त्यांना मान्य असेल. भारतीय जनता पार्टी ही या शहरातली आणि या राज्यातली आणि या देशातली सगळ्यात मोठी पार्टी आहे, किंबहुना जगातली मोठी पार्टी आहे. कार्यकर्त्यांचं प्रचंड मोठं जाळं असल्यामुळं हा अंडरेज असतोच, परंतु भारतीय जनता पार्टीचा मूळ कार्यकर्ता हा आज उमेदवारी अर्ज भरूस्तोवरच उमेदवारी मागतो, त्याच्यानंतर तो कमळासाठी काम करू लागतो.